हॅलो फ्रेंड्स, मी प्रदीप आज तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवा व्हिडिओ. आज आम्ही मागवला आहे नवा मोबाईल. हा मोबाईल कोणता आहे, त्याचे फीचर्स काय आहेत ते तुम्हाला आता दाखवणार आहे. या तर मग आम्ही मागवला आहे मोटोरोलाचा Edge sixty Pro. हा तीस तारखेला मोबाईल लॉन्च झालेला आहे आणि सात मेला याचं सेलिंग स्टार्ट झाले. तीस तारखेला म्हणजे तीस एप्रिलला लॉन्च झाला आहे आणि सात मेला याचं सेलिंग स्टार्ट झालं आहे आणि आज आठ मेला डिलिव्हर झालेली आहे, म्हणजे वन डे डिलिव्हरी झालेली आहे. तर याची जी बॉक्स प्राईस आहे ती फोर्टी वन थाउजंडची आहे. आणि जर ऑनलाईन प्राईस याची बघितला, म्हणजे या व्हेरियंटची बारा दोनशे छप्पन जी बीची प्राईस बघितला तर थर्टी फोर थाउजंड आहे आणि आठ दोनशे छप्पन जी बीची प्राईस तुम्हाला ऑनलाईन भेटेल थर्टी थाउजंड. तर आता आपण हा बॉक्स ओपन करणार आहे. याला पाठीमागे सील आहे, ते आपल्याला कट करायचं आहे. आता आपण याचं सील कट करूया. सील कट केल्यानंतर आपल्याला आतमध्ये बघायचं आहे. बॉक्समधून ओपन केल्यावर तुम्हाला हा मोबाईल असं दिसेल. याच्यावरती अल्ट्राव्हायोलेट स्क्रीन प्रोटेक्टरचे इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहे. मोबाईलसाठी प्रोटेक्शन दिलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये बॉक्समध्ये चार्जर आहे, नाईंटी वॉटचा चार्जर आहे आणि याच्यासोबत आहे type C C to C charging cable आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे बॉक्समध्ये सिम इजेक्टर आहे आणि या बॉक्समध्ये त्याच्यामध्ये आपल्याला युजर इन्स्ट्रक्शन आहे, युजर गाईड आहे. तर आता आपण मोबाईल चालू करणार आहे. याला मोबाईल अँड्रॉइड व्हर्जन आहे.
एवढंच. तर आपण मोबाईल चालू करून घेतलेला आहे. मोबाईल चालू केल्यानंतर याचा डिस्प्ले कर्व डिस्प्ले आहे, एकदम छान वाटतोय. त्याच्यानंतर तुम्ही इकडे कॅमेरा बघू शकता. कॅम याचा सेल्फी कॅमेरा फिफ्टी मेगापिक्सल आहे. त्याच्यानंतर जे तीन कॅमेरे आहे ते पण फिफ्टी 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 कॅमेरा आहे. त्याच्यानंतर इकडे तुम्ही बघितलं तर हे व्हॉल्यूम बटन आहे, हे लॉक बटन आहे आणि इकडे तुम्हाला ए I button दिसेल. तर याची आपण सेटिंग बघूया, याच्यामध्ये तुम्हाला मोबाईलची सर्व इन्फॉर्मेशन दिसेल. तिथे सिस्टममध्ये अबाउट अबाउट फोनमध्ये बघितलं तर बारा जी बी रॅम आहे, कॅमेरा डिटेल्स आहे पन्नास मेगापिक्सल पन्नास मेगापिक्सल पन्नास मेगापिक्सल. आणि त्याचे स्टोरेज बघितला तर दोनशे छप्पन जी बी स्टोरेज आहे. याला या मोबाईलला सी टाईप चार्जिंग पोर्ट आहे. त्याच्यानंतर इकडे स्पीकर आहे आणि त्याची सिम ट्रे आहे इथे आणि इकडे डॉल्बी ॲटमॉस लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर इथे नॉईज कॅन्सलेशनचा मायक्रोफोन आहे. त्याच्यानंतर इकडे आपल्याला फिफ्टीन वॉटचा वायरलेस चार्जिंगची सिस्टम आहे. मोबाईलला इथे तुम्ही बघितलं तर स्क्रीनवरती फिंगरप्रिंट सेन्सर आहे आणि त्याच्यानंतर डबल टॅप केला तर फोन इथे लॉक होतो. त्याच्यानंतर आता आपण या मोबाईलचा कॅमेरा बघणार आहोत, कॅमेरा क्वालिटी. या मोबाईलला तुम्हाला सेल्फी कॅमेरा आणि बॅक कॅमेरा दोन्ही पण फोर के व्हिडिओ रेकॉर्डिंगचं ऑप्शन तुम्हाला देतात. व्हिडिओमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे फोर केचा ऑप्शन्स आहे, फोर के व्हिडिओ शूटिंग इथे होतं. याचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स कसा असणार आहे ते तुम्हाला मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर आपण ह्या मोबाईलचं अनबॉक्सिंग तर केलेलं आहे. याची व्हिडिओ क्वालिटी, कॅमेरा क्वालिटी कशी आहे ती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही अजून आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.